नमस्कार मित्रांनो, तर लाडक्या बहिणीचा आता बारावा हप्ता जाहीर होणार आहे आज. तर ह्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणी आतापर्यंत वाट बघत होत्या आणि त्यांना वाटत होतं की त्यांचा बारावा हप्ता कधी पडणार आहे. तर सर्वांना ही खूपच आनंदाची बातमी मिळणार आहे. तर काय आहे ही बातमी आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर त्वरित सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबर आहे, कारण आता लाडक्या बहिणींना त्यांचा बारा हप्ता लवकरच आज जाहीर होण्याची शक्यता आहे असं सर्वांसमोर आलेलं आहे. आणि लाडक्या बहिणीचे पैसे हे त्यांना आता पंधराशेच मिळणार आहे असं आधीपासून मिळणार होते. तसंच आता ह्या पैशांना लाडक्या बहीण आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये येणार आहे, तर मेसेजद्वारे सर्वांना कळणार सुद्धा आहे. आता तुमच्या जर अकाउंटला पैसे आले असेल तर लगेच तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आता लाडक्या बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळतो आहे का हे पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.